नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? चला तर मग आज एक नवीन रेसिपी घेऊन येते. तुम्ही म्हणाल हे काय चाललं, तर घरून आलेली आहेत खूप सारी गावरान अंडी आणि अद्वैतने काल येताना ती अंडी पाहिलेली आहे. त्यामुळे आता तो काही वेट करणार नाही. त्याने उठल्या-उठल्या सगळ्यात पहिली फरमाईश केलेली आहे अंडा रोलची. तर आता एग रोल बनवण्यासाठी अगोदर मी काय करते, एका पातेल्यामध्ये 2-3 अंडी मस्तपैकी काय केलेली आहेत, फोडून घेतलेली आहेत. आता हा जो काही कॅमेरा शेक होतो ते थोडंसं ॲडजस्ट करा, कारण अद्वैतची फेवरेट रेसिपी चालू आहे. शूटिंग त्याला स्वतःला हातात घेऊनच मोबाईल करायचा आहे, त्यामुळे. चला तर आता अंडी फोडून झालेली आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ पेरलेलं आहे. आता टाकते आहे लाल तिखट. आता मस्तपैकी ह्याला शेक करते, एकजीव करते. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये सुद्धा तुम्ही कट केलेला कांदा, ऑनियन, कोथिंबीर वगैरे ॲड करू शकता. आता मी थोडासा कांदा कट करून ठेवते आहे, जेणेकरून आपल्याला आपल्या एग रोलमध्ये तो ॲड करता येईल. आता या ठिकाणी व्हेजीस जास्त काही नव्हत्या, जसं मी तुम्हाला सांगितलं कालच गावाकडून आलेली आहे, भाजीपाला नव्हता, त्यामुळे मी फक्त कांदा घालणार आहे. तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही कॅरेट, कॅप्सिकम हे सुद्धा घालू शकतात. पटकन लवकर एक चपातीचा डो मळला, तर त्याच्यामध्ये मी चपाती रेडी करून घेते आहे. चपाती लाटून झाल्यावर त्यावर मस्तपैकी तेल लावलेलं आहे. त्यानंतर त्याच्यावर सगळीकडे असं मी पीठ पेरलेलं आहे. त्याचे मी थोडेसे लाईन्स एकावर एक लेअर बनवले. त्यानंतर त्याचा गोल राऊंड करून एक डो बनवला. त्याच्यानंतर मी एक असा लच्छा पराठा लाटून घेतला आहे. आता तवा गरम झाल्यानंतर ना त्याच्यावर आपण एक चपाती किंवा आपला जो पराठा रेडी होता तो भाजून घेऊयात. मस्तपैकी याला लेयर्स पडतात. आदूला याच पद्धतीने खायला आवडतो नॉर्मल चपातीपेक्षा, त्यामुळे मग मी पराठा बनवला. आता याला मस्तपैकी आपण भाजल्यानंतर ना खाली घेऊयात बटर पेपरवर आणि त्याला मस्तपैकी त्याचे लेयर्स काढून घेऊयात. आता सुरुवातीला आपण तयारी करूयात आपल्या एग रोलसाठी, अंडा पोळी बनवण्याची. आता तोच गरम तव्यावर मी ऑइल टाकलंय, त्यावर मस्तपैकी आता मी आपण तयार केलेलं मिक्सचर टाकलंय, त्याला हलवून घेतीये. त्यावरच आता थोडं कच्ची पक्की ती पोळी असताना आपली तयार केलेला पराठा त्यावर ठेवलाय. आता दोन्ही साईडने छान भाजायचं आहे, मध्ये चमचा घालून चेक करायचं आहे, कारण आपण कच्चं असताना चपाती टाकली आहे, त्याला चिटकण्यासाठी पुन्हा एकदा पलटायचं आहे. त्यानंतर खाली घेऊन त्याच्यावर मेयोनीज, टोमॅटो सॉस मी ॲड केलेला आहे. तुम्ही या ठिकाणी चिली सॉस किंवा मिंट मेयोनीजसुद्धा ॲड करू शकतात. त्यानंतर ना आता मी याच्यावर ऑनियन ॲड करते आहे. तुम्ही अदर वेजेससुद्धा ॲड करू शकता. छान पद्धतीने रोल एकदम कसकटून बांधायचा आहे. त्याला तुम्ही बटर पेपरमध्ये रॅप करायचं आहे. छान पद्धतीने आपला अंडा रोल रॅप करून झाला की त्यानंतर ना तुम्ही मुलाला खायला देऊ शकता. अशा पद्धतीने मस्त असा अंडा रोल आपला रेडी झालेला आहे. आदूचं हे फेवरेट फूड आहे. आता जोपर्यंत अंडी संपत नाही तोपर्यंत अंडा रोल किंवा अंडा राईस याला काही सुट्टी मिळत नाही. चला तर आता आदूला देऊयात आणि आदूची पहिली रिॲक्शन बघूयात. हे बघ आदू, तुझा अंडा रोल रेडी झालेला आहे. आदूने आता पाहता क्षणी आपल्याला छान अशी रिॲक्शन दिली आहे. आता त्याला कंट्रोल होत नव्हतं, त्याने खाल्लेलं आहे. खाल्ल्यानंतरही खूप छान झाला आहे तो सांगत होता. आता जोपर्यंत आपल्या आदूचा अंडा रोल खाऊन होतं त्याच्या तोंडावरचं तुम्ही बघा हॅपीनेस किती आहे. तर आता मी सांगते की ही अंडी खूप सारी अंडी आजीने त्याच्या पाठवलेली आहे गावाकडून. नेहमीच आजी पाठवते कारण त्याला ती आवडतात. आम्ही इथून बाहेरची अंडी वगैरे परचेस करत नाहीत, कारण गावरान अंडी खाण्यासाठी चांगली असतात. शक्यतो गावरान अंडीच आपण परचेस केली पाहिजे मुलांसाठी.
आता तर आमचा खूप सारा स्टॉक रेडी झालेला आहे. आजीने खूप सारी अंडी पाठवल्यामुळे. त्यामुळे आता काय आता टेन्शनच नाही आहे. चला तर मग मंडळी, आता अंड्याच्या अजून काही रेसिपी बनवल्या तर नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झटकीपट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मंडळी, बाय बाय.